मुसळधार पावसात बाची येथे घरावर कोसळले भले मोठे झाड, नुकसान भरपाईची प्रशासनाकडे मागणी, सुदैवाने जीवितहानी टळली. बेळगाव शहर आणि तालुक्यातील विविध परिसरात सतत पावसाचा जोर वाढलेला असून वादळ वाऱ्यामुळे झाडे कोसळून पडलेली आहेत. मंगळवारी रात्री मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती निर्माण झाली. त्यातून अनेक ठिकाणी झाडे कोसळून मोठे नुकसान झाले. बेळगाव तालुक्यातील बाची गावामध्ये राहणाऱ्या आजीबाई शांता परशुराम गावडे आणि मोहन परशुराम गावडे, गजानन परशुराम गावडे यांच्या घरावरती भले मोठे झाड कोसळून लाखोचे नुकसान झाले.
दरम्यान प्रशासनाने ताबडतोब या घडलेल्या घटनेची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. याचप्रमाणे बेळगाव जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रदेशात आणि विविध तालुक्यात जोर दिसून आला आहे. तर रस्त्यावरील झाड कोसळून वीज खांब यासह अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. बेळगाव जिल्ह्यामध्ये रात्रीपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे वेगवेगळ्या ठिकाणी नुकसान झालं असून सर्वसामान्यांना याचा फटका बसला आहे. काही झाडे घरावरती पडून घराच्या खापऱ्या, भिंती व पत्रे यासह मोडून लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.